हैदराबादच्या गाचीबोवली परिसरातील कांचा जंगलातील चारशे एकर वनक्षेत्राच्या तोडीविषयी सध्या वाद चालू आहे. तेलंगणा सरकार या क्षेत्रावर विकास प्रकल्प उभारण्याचा विचार करत आहे, ज्यामुळे स्थानिक विद्यार्थी आणि पर्यावरण कार्यकर्त्यांनी विरोध दर्शवला आहे. या जंगलात चारशे पन्नासहून अधिक वनस्पती आणि प्राण्यांच्या प्रजाती आढळतात, त्यामुळे पर्यावरणीय दृष्टिकोनातून हे क्षेत्र महत्त्वाचं मानलं जातं. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरकारने या क्षेत्रातील झाडे तोडण्यासाठी बुलडोजर पाठवले, ज्यामुळे Hyderabad विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी विरोध प्रदर्शन केले. या दरम्यान विद्यार्थ्यांचे पोलिसांशी संघर्ष झाले आणि अनेक विद्यार्थ्यांना ताब्यात घेण्यात आले. या घटनेनंतर तेलंगणा उच्च न्यायालयाने या क्षेत्रातील झाडांची तोड थांबवण्याचे आदेश दिले. सुप्रीम कोर्टाने देखील या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन पुढील आदेश येईपर्यंत कोणतीही झाडांची तोड न करण्याचे निर्देश दिले आहेत. पर्यावरण कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक या क्षेत्राचे राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्याची मागणी करत आहेत, ज्यामुळे या क्षेत्राचे जैवविविधता आणि पर्यावरणीय महत्त्व जपले जाऊ शकेल. भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय मंत्री किशन रेड्डी यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या या हस्तक्षेपाचे स्वागत केले आणि राज्य सरकारच्या कृतीवर टीका केली. त्यांनी मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांना न्यायालयाच्या आदेशांचे पालन करण्याचे आवाहन केले. दुसरीकडे भारत राष्ट्र समितीचे कार्याध्यक्ष के टी रामाराव यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचे स्वागत केले आणि Hyderabad विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांच्या संघर्षाचे कौतुक केले. Kancha Gachibowलीतील वृक्षतोडीचा मुद्दा संसदेपर्यंत पोहोचला आहे, जिथे बी आर एस खासदार वद्दीराजू रविचंद्र यांनी राज्य सरकारच्या पर्यावरणीय धोरणांवर टीका केली. केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री भूपेंद्र यादव यांनीही या घटनेला दुर्दैवी म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार Kancha Gachibowli क्षेत्रातील सर्व वृक्षतोडीची कामे थांबवण्यात आली आहेत. विद्यार्थ्यांनी त्यांच्या आंदोलनाची समाप्ती जाहीर केली आणि न्यायालयाच्या निर्णयाचे स्वागत केले.